व्हिडिओ तो बंद कर पाहिला, बंद कर पाहिला तो व्हिडिओ.
नाही करणार, नाही करणार,
हा तेवढं जमत तुला? हा तुला तेवढं जमत?
नाही करणार.
हा माझ्या चुका लोकांना दाखी सांग, मोबाईलवर दाखवते युट्यूबवर, तो चुका दाखवत होती का तू?
काय चुक चुका झाकून ठेवल्या हो?
का
कवाचे एक तास झालं, एखाद्या दुसऱ्या माणसाचं डोकं उठलं पण स्वतःची भनभन बनवाय ना, म्हणून मी व्हिडिओ काढून राहिली.
ते बंद कर पहिलं.
हा काय रात्रीची उतरली नाही का ते बँकेत पडलं.
हा लोकांना सांगत तिथं तू काय वागत ते नाही दिसत. माझ्या चुका बरोबर सांगत लोक. हा लोक मला बोलतात. हा
कालवणाला काही नव्हतं म्हणून आहे ना मी ते कांदा बटाटा केलं, एवढं ध्यानात धरा.
काय कांदा बटाटा तुला पातळ करता येत होतं? घरात शेंगदाणे नव्हते का?
होते शेंगदाणे पण लाईट नव्हती.
लाईट नव्हती. वाटाच्या पाट्यावर ना, मग पाट्यावर वाटता येत ना तुला?
वरुटा नाही हा.
वर उठणार म्हणजे
मग काय एखाद्या दिवशी काय मोकळे कालवण खाल्ल्याने काय लगेच दूध नाही येणार असं आहे काय बाळातनीला?
हा बाळात नाही, मला पातळ लागत.
हा
तुला माहिती आहे कोरडं चालत नाही मला. नाटकं लावले का जादा लई?
तुम्ही ना तुम्हाला फक्त भांडायला आहे ना, तुम्हाला कारण लागू राहिलं हो, कारण कारण लागू राहिलं.
काय कारण लागत?
तुम्ही पहिले असे नव्हते पण खरंच ना लय जीव पिसाळून टाकलाय तुम्ही माझा.
अशी नव्हते तशी नव्हते. स्वतःला शहाणे समजायला लागली ते आता.
किती बटाट्यावर डोळे वाचले तर काय मी त्याच्यात बसणार नाही हा.
बटाटेवाणी म्हणजे मला मला तुला माहिती मला चालत नाही ते सुकं कालवण.
अहो पण आता लाईट नसल्यानंतर मग काय करणार? हा
आता यायला ना तुला द्यावं मी. हा
वरुटा नाही आपला, वरुटा नाही आपल्याकडं.
आणायचा शेजारी बाजाराचा कोणाचा मग करायच्या वाटायचं ना त्याच्यावर.
आणि तुम्हीच एखाद्या दिवशी खाल्लं काय मग काय बिघडत काय? हा
मला नाही चालत सतरा सांगितलं ना मी.
नुसतं असं काही ना काही कारण शोधू राहिलं, फक्त भांडायला कारण.
हा दादा पंचायत न करीत तुला सांगतो मी.
आणि त्याला हिरव्या मिरच्या बी नव्हत्या.
हिरव्या मिरच्या ना आणता येईल पैसे नव्हते तुला आणायचे ना. बाजार बाजार आणले ना म्हणजे बाजार नाही आमकं नाही फलानं नाही.
एवढे कसे हो तुम्ही अगोदर झाले तर काय तुमच्या मनात तरी काय नेमकं ते तरी सांगायचं ना.
काय मला काय नाच धूत लावलं हे काय ग?
हा
हा चार तीन दिवस झाले तळून तुले पोंगे पापड. हा नाच धूत लावले तिथं.
खरं तर लेकरांनी हौसानी करायला लावलं होतं. तुम्ही दारू पिऊन आले आणि भांडणं तडणं केलं त्यांच्या जेवणाच्या टायमाला, त्याच्यामुळं लेकरांनी खाल्लं नाही. तेल नाशी तीन आमकं करतीन तमकं करते म्हणून.
तेल नाशी आमकं नाशी तेवढं जमत तुला.
अ खाल्ल्याने काय मरतं का? कोरडं कालवण काय लोक खातच नाही का?
मला नाही जमत हे कोरडं पाहिजे काय.
त्याला होतं तरी काय बरं सांगा बरं, हा काय होतं, काय कमी बरं त्या कालनामध्ये?
मला चु
हा
मला चुरून खायला आवडतं, हे आवडत नाही.
आता इतकं चांगलं जिरे टाकले त्याला, कोथिंबीर, कढीपत्ता, ते याच्यात कॅमेऱ्यात नीट नाही दिसत आहे बरं का. सुक्क बटाटा केलं होतं. कान अन्न आहे अन्न, आदळ आपट करू नका.
काय सुक्क केलं नामकं केलं फालन केलं. मला पातळ लागत, पातळ कर काय.
आता खरंच कालनाला काही नाही हा, शायनिंग मारू नका तुम्ही.
याच्यात टमाटे हा कोथिंबीर हिरवीगार.
हा हिरवीगार बाजार आणून किती दिवस झाले?
मग किती दिवस झाले म्हणजे?
हा
झाले महिना दोन महिने तुला. तू सांगते मला. हा काम काय राहतं का तुला?
जेवायचं राहतं फक्त आणि झोपा काढायचं काम राहतं. तुम्हीच तेवढे ना लय हजार हजार रुपये रोज कमवून येते. तर
हजार हजार बरोबर कमी तोच मी.
राणी सारखी राहिली असते. आता तुम्हाला खरं दाखवते बरं का. मिरच्या आहे ना ह्या बघा, याच्यामध्ये दिसत नाही, मोजून चार पाच आहे ना हिरव्या मिरच्या आहे आणि लाल मिरच्या थोड्याशा घेतं. आणि इथं ही कोथिंबीर आणली होती, टमाटे म्हणे बरं का, आणि मोजून एकच टमाटे, काही सुद्धा नाही बाजारला याच्यामध्ये. हे बाजारला म्हणते भाजीला, आणि इकडं लसूण आहे बरं का. आणि दोन बटाटे होते आणि ह्या माणसाने घेण्या देण्याचा निसता निसा करकासा लावली घरामध्ये.
काहीच नाही तू बाबा येऊन सांगत तिथं मला दोन दिवसापासून नुसतं त्यानं काल एकादश होती म्हणून ठीक आहे बा. हा एकादशीला तुला चांगलं करावं नाही का उपवास सोडायला?
तुमच्या नादाने माझा मोबाईल खाली पडला होता इतक्या तर कट
नाही बाई तुला वैतवलं मी आता तोय बन बन बंद कर.
बनबन कुणी लावली, कुणी लावली बनबन? हा
हा काय नाटक लावून राहिली तुझं? तुला आहे ना निघायचं इथून, इथून निघायचं पहिले. झाली तोय साड्या. हा
फेकू नका बरं का, फेकू नका माझ्या साड्या बिड्या फेकू नका, फेकू नका, सारखा बाजूला फेकू नका.
झाली साड्या तो निघ निघ इथून, निघ इथून,
काय भेटलं काय लय लय पुरस्कार भेटला काय एखादा असं फेक जोक करून? निघ निघ म्हणते पण मलाच लाज नाही लेकरांमुळे मी कुठं निघत नाही.
निघ इथून चाल. काय झालं तो नाटक?
खरंच ना मी ना इतका तुमचा ताण आहे ना काढलाच नसता. ज्या दिवशी तुम्ही पहिल्या दिवशी दारू प्यायले असते त्या दिवशीच निघून गेले असते ना, तुमचे एवढे असे नाटकं माझ्या मागं
अगं जाय ग जाय माझ्या आई जाय तू जाय तिकडं तो तो काय तोंड कर तिकडं. माय पोर मी कसे सांभाळीन माय माय.
हाणून मारून.
हा सांभाळीन.
हा हे असं केलेलं अन्न सुद्धा लेकरांच्या तोंड लेकरांच्या तोंडामध्ये जाऊन देत नाही. भांडायला लागलं का ते असे गपचीप बसते तर अर्धाला जीवन उठत येतं.
अगं जाय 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 नको नको खाऊ बाई जाय.
भांडायला तर सुरत स्वतःच आधी करताना वरून
भनभन लावी तिथं कामन धाबाची.
मग खा मग ते जेवण उठा.
मला खायचंच नाही.
मी गेल्यावर खातान का?
हा खाईन.
तुम्हाला मी एवढी बी कशी टाळक्यात बसायला लागले हो? हा काय भेटलं बरं माझ्या या अशा साड्या फेकून आणि बिकून? हा गेले ना मी खरंच जाईन बरं का, शपथ ना.
अगं जाय म्हणलं तर पाय पडू का आता? आ
गेले तर परत येणार सुद्धा नाही. एक तर मरून जाईन, नाही तर एक तर अशी लांब कुठं तरी निघून जाईन.
कुठे जाय? काय मग लाईन तिथं.
मी नाही भुनभुन लावत, मी जसं असन तसं खाते, तुमच्यासारखं नाही असं.
गप बाई गप, नको डोकं खा माझं. लय वैतागलो मी तुला आता, लय वैतागलो, फार नको नको झालं मला.
मी जाणारच नाही घर सोडून,
हे साड्या उचल मी तिथून.
नाही निघणार.
काय डोक्याला ताण आहे काय.
जेवण करून घ्या ते, उठा जेवण करून घ्या.
मला जेवायचं नाही. नाही जेवायचं ना तुला आधीच सांगतो मी, मला जेवायचं नाही.
संध्याकाळी हिरव्या मिरच्या ते आणून द्या, मग देईन पातळ करून.
तू तिकडे काय शिकेल मला तो नको, तू ये तो आता साड्या उचल निघ मला तो पातळ नको, माझ्या पद्धतीत करीन मी काय करायचं ते. निघ
अहो घर सोडून जर गेले एखादं लेकरू तुम्ही मारायला टाकाय कमी नाही करायचे दारू मुताडा ढोसून आल्यावर.
हा
हा
तेवढं येडा नाही मी, तू सांगते मला.
सतरा बारा शंभर बारा दिवसातून माझ्यावर हात धुवून घेते तर
हा हात धुवून घेते तुला, तुला तर धुईनच मी, पण पोराला नाही धुणार. हा इतकी टाळक्यात बसलेली तू माझ्या.
पोरांना हानीत नाही तुम्ही, एवढं शाजूकावानी बोलते. हा पर रडता येत नाही इतकं हानते त्या पोरीला. हा.